नमस्कार मित्रांनो, मी गौरव जाधव आपल्या Bhatkanti या YouTube चॅनलमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलोय पुण्यापासून साठ ते सत्तर किलोमीटर अंतर असणाऱ्या भोर तालुक्यातील वरंधा घाटाच्या पायथ्याशी लपलेले एक छोटेसे सुंदर असे गाव शिरगाव या ठिकाणी. तर मित्रांनो, याच ठिकाणी आहे Nira नदीचे उगमस्थान असणारे ऐतिहासिक ठिकाण म्हणजेच नीरबावी. तर चला मित्रांनो, आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. नीरबावी म्हणजेच Nira नदीचे उगमस्थान. नीरबावी या ठिकाणाकडे जाण्यासाठी या गावामधूनच शेतीमधून एक छोटीशी पावलाट आहे. त्याच पावलाटेने आपण आपला प्रवास सुरू केला असता आपल्याला वाटेतच ह्या आजी भेटल्या. त्यांनी चालता चालता आम्हाला निरबावीबद्दल संपूर्ण माहिती दिली. नीरबावी या ठिकाणाकडे जात असताना वाटेतच आपल्याला किल्ले मोहनगडाचे दर्शन होते. नीरबावी या ठिकाणाकडे जाण्यासाठी आपल्याला घनदाट जंगलातून असलेल्या पायवाटेने पुढे जावे लागते. तेथून थोडेच पुढे आल्यानंतर आपल्याला पाहायला भेटते निसर्गाच्या कुशीत लपलेले सुंदर असे ऐतिहासिक चिरेबंदी दगडामध्ये बांधलेले एक सुंदर कुंड. याच दगडी कुंडातून Nira नदी उगम पावते. नीरबावी हे ठिकाण जवळजवळ सातशे ते आठशे वर्षापूर्वी बांधलेले आहे असे तेथे मिळालेल्या शिलालेखामधून दिसून येते. निरबावीत उतरण्यासाठी सुंदर चिरेबंदी पायऱ्या आहेत. पायऱ्या उतरून निरबावीत प्रवेश केल्यानंतर समोर निव्वळ शंख पाणी नजरेस पडते. हे पाणी एवढे स्वच्छ आहे की आपले प्रतिबिंब सहज पाण्यात उमटून दिसते. निरबावीच्या उजव्या बाजूला गोमुख असून त्यातून बाराही महिने पाण्याचा प्रवाह सुरू असतो. पण आम्ही गेलो होतो त्यावेळेस त्या गायमुखाच्या आजूबाजूला खूप सारे मोठे गवत उगून गायमुखाचे तोंड बंद होऊन पाण्याचा विसर्गही कमी झाला होता. पण आम्ही बांबूच्या साहाय्याने त्या ठिकाणची संपूर्ण स्वच्छता केली आणि वाढलेले गवत काढून साईडला टाकले आणि पाण्याचा रस्ता मोकळा करून दिला.
Nira नदीच्या उगमस्थानापासून काहीच अंतरावर एका खडकावरती आपल्याला भगवान शंकरांची पिंड आणि नंदी महादेवांची मूर्ती पाहायला मिळते. त्यासोबतच आपल्याला दुसऱ्या काही देवी देवतांच्याही मूर्त्या पाहायला मिळतात. तर चला मित्रांनो, आपला प्रवास आज आपण या ठिकाणी थांबूया आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.